आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मंत्री जयकुमार रावल. रक्षाबंधन निमित्तानं महिला सरपंच आणि महिला पदाधिकारी यांच्याकडून मंत्री रावल यांना बांधल्या राख्या. महिलांसाठी राबवलेली लाडकी बहीण योजना ही केवळ योजना नसून राज्यातील बहिणींच्या सक्षमीकरणाचा संकल्प आहे. ही योजना कधीच बंद होणार नाही, असं प्रतिपादन पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांनी रक्षाबंधन कार्यक्रमात केले. रक्षाबंधनच्या निमित्तानं शिंदखेडा मतदारसंघातील महिला सरपंच व विविध संस्थांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मंत्री रावल यांना राखी बांधून सण साजरा केला. यावेळी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी देखील विशेष राख्या पाठवण्यात आल्या. मंत्री रावल यांनी महिलांसाठी लवकरच हेल्थ चेकअप कॅम्प आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तसेच महिला लोकप्रतिनिधींना देवदर्शनासाठी तसेच विविध तीर्थक्षेत्रांना भेटी देण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल, असंही त्यांनी जाहीर केलंय. या कार्यक्रमाला संजीवनी सिसोदे, चंद्रकला सिसोदिया, स्नेहा आयाचित, क्रांती पाटील, रहीमपुरे, कविता पाटील, सवाई मुखटी, प्रियंका बडगुजर, रजनी वानखडे, शिंदखेडा, शैलजाताई पाटील, माजी सभापती छाया गिरासे, माजी सभापती अर्चना पाटील, अंजन अहिरे, स्वाती बागल, रोहिणी लिंबारे, लता कोठावदे अध्यक्ष, संगीता देशमुख, सीमा दिनेश ठाकरे, माधुरी विष्णू पाटील यांच्यासह विविध गावातील महिला प्रतिनिधी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.